भटकत्या आत्म्यासारखा वखवखलेला आत्माही असतो अशा शब्दामध्ये Uddhav Thackeray यांनी पंतप्रधान मोदींवर ठाकरी प्रहार केला. आम्ही आमच्या मुलांसाठी फिरतो, हा फक्त स्वतःसाठी फिरतो असा टोलाही ठाकरेंनी लगावला. काल मोदींनी पुण्यामधल्या सभेत नाव न घेता पवारांवर भटकती आत्मा अशी टीका केली होती आणि त्याचा ठाकरेंनी समाचार घेतला.
भटकती आत्मा तुम्ही कोणाला बोललात? पवार साहेबांना बोललात? मग जसे भटकती आत्मा असते ना, तसं काही एक वखवखलेला आत्मा सुद्धा असतो, बुभुक्षित आत्मा असतो. पण हा वखवखलेला आत्मा सगळीकडे फिरतोय maharashtra मध्ये. पंधरा वीस पंचवीस किती सभा घेत आहेत, पण जर त्या वखवखलेल्या आत्म्याला जरा जरी संवेदना असतील तर जिथे जिथे फिरतायत तिथे तुमच्या नादानपणामुळे या शेतकऱ्याने आत्महत्या केल्या त्यांच्या आत्म्यांकडे बघा, त्यांच्या घराकडे बघा, त्यांच्या घरातल्या तुटलेल्या मंगळसूत्राकडे बघा.